शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव सात जुलै दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. आवक स्थिर राहून बाजारभाव बाजारभावात मात्र घट झाल्याचे पाहायला मिळते. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच असून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. कोबी आवकेत मात्र आज वाढ होताना दिसत आहे. वाढ होऊन कोबी बाजारभावात आज एक ते दोन रुपयांनी घट झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. मकेच्या आवकेत मात्र आज वाढ झाल्याचे पाहायला मिळते. आवकेमध्ये वाढ होऊन बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांच्या आवकेमध्ये घटच पाहायला मिळते. बाजारभावात मात्र मोठी तेजी पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची लाईव्ह अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
किती गाडी होती?
मार्केट दुपारी बारा नंतर चालू होते. तसेच आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी मार्केट बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. सफेद चवळी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. सफेद चवळी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी बाजारभाव ते हिरवी चवळी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते. आवक घटल्याचेच पाहायला मिळत आहे. गवार बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटी गवार असेल तर चारशे पाचशे रुपये, मिडियम क्वालिटी गवार असतील तर सहाशे सातशे रुपये, सुपर क्वालिटी गवार असतील तर आठशे नऊशे ते एक हजार रुपये याप्रमाणे गवारींचे बाजारभाव निघतात. गवार मात्र मार्केटमध्ये आवक जेमतेमच पाहायला मिळते. हिरवी काकडी बाजारभाव तेजी पाहायला मिळते. आवक मार्केट मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. दोनशे पन्नास दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. पापडी आठशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी पापडी आठशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची तिखट मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. मिरचीची आवक मार्केट मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. चारशे ते पाचशे रुपये जी फोर मिरची. भुईमुग शेंगा पाचशे साठ रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा पाचशे साठ रुपये दहा किलो. दोन दाणे तीन दाणे मिक्स आहेत. भेंडी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. भेंडी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो.
शेवगा आठशे नऊशे रुपये दहा किलो. शेवगा बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. आवक मात्र मध्ये कमीच, आठशे नऊशे. कारले पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो. कारले आवक मात्र मार्केटमध्ये कमीच कमी पाहायला मिळते. बाजारभावात तेजी. दोडका पाचशे सहा पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. दोडका बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळत आहे. नवल मिरची पाचशे रुपये दहा किलो. नवल मिरची पाचशे रुपये दहा किलो याप्रमाणे नवल मिरचीचे बाजारभाव निघतात. वांगी बाजारभावात देखील मोठी तेजी पाहायला मिळते. बाजारभाव चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. आवक मात्र घटल्याचेच पाहायला मिळते. बीन्स फरशी आठशे नऊशे ते एक हजार रुपये दहा किलो. बीन्स फरशी आठशे नऊशे ते एक हजार रुपये दहा किलो. मका बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळत आहे. मकीच्या मागणीत पाऊस पावसाळा असल्यामुळे मोठी वाढ पाहायला मिळते. सुपर व्ही I P मका मका असतील तर एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही I P मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. मिडियम क्वालिटी असेल तर शंभर ते एकशे चाळीस पन्नास रुपये या दरम्यान मिडियम क्वालिटी मकेचे बाजारभाव निघतात. बिट्टी मका असेल तर पन्नास साठ सत्तर रुपये दहा किलो या या दरम्यान बिट्टी मक्याचे बाजारभाव निघतात. मका बाजारभावात मात्र मोठी तेजी पाहायला मिळते. सफेद काकडी दोनशे दोनशे पन्नास ते दोनशे साठ सत्तर रुपये दहा किलो सफेद काकडी. अवकेत मात्र घटच पाहायला मिळते. शिमला मिरची बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो शिमला मिरची. एकशे वीस रुपये दहा किलो कोबी. एकशे वीस रुपये दहा किलो नारळ गड्डा आहे. मिडियम साईज आहे, लहान साईज आहे. कोबी एकशे अकरा रुपये दहा किलो. एकशे अकरा रुपये दहा किलो कोबी. एकशे तीस एकशे तीस रुपये दहा किलो कोबी. एकशे तीस रुपये दहा किलो नारळ गड्डा आहे, लहान साईज आहे. एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो कोबी. एकशे दहा रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे पन्नास रुपये दहा किलो. दोनशे पन्नास रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे तीस रुपये दहा किलो. दोनशे तीस रुपये
शंभर रुपये, शंभर, दीडशे.
फ्लावर. दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे एकसष्ट रुपये दहा किलो. दोनशे एकसष्ट रुपये दहा किलो फ्लावर.
दोनशे दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. दोनशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे सत्तर रुपये दहा किलो. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे एक्कावन्न रुपये super V I P flower. Flower दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो, दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे तीस रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे तीस रुपये दहा किलो.
मन मन वीस चाळीस.
एकशे चाळीस एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो, दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, सात जुलै दोन हजार पंचवीस. फ्लावर बाजारभाव आणि आवक आढावा. आजचा फ्लावरचा आवकेचा आढावा घेतला तर आवक फ्लावरची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. आवक स्थिर राहून बाजारभाव तीन ते चार रुपयांनी घटल्याचे पाहायला मिळतात. बाजार आज बाजारभावाचा आढावा घेतला तर फ्लावरचे बाजारभाव आज super V I P V I P flower असतील तर दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे पन्नास, साठ, सत्तर रुपये या दरम्यान सुपर फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाले. हलक्या क्वालिटीचे फ्लावर असतील तर शंभर, एकशे पन्नास, एकशे साठ, सत्तर रुपये याप्रमाणे हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. बदला फ्लावर असेल तर पन्नास साठ रुपये दहा किलो याप्रमाणे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते, परंतु फ्लावरचे बाजारभाव आज घटल्याचे पाहायला मिळत आहेत. बीट दोनशे ऐंशी रुपये दहा किलो, दोनशे ऐंशी रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो बीट. सत्तर रुपये दहा किलो बीट, सत सत्तर रुपये दहा किलो बुगी बीट सत्तर. बदला बीट आहे पन्नास रुपये दहा किलो, बदला बीट पन्नास रुपये दहा किलो. बीट दोनशे साठ रुपये दहा किलो, बीट दोनशे साठ रुपये दहा kilo. Super V I P bit आहे, दोनशे साठ रुपये झाले. दोनशे सत्तर रुपये दहा किलो बीट, दोनशे सत्तर रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो बीट, ऐंशी रुपये दहा किलो. हलकं वक्कल ऐंशी रुपये दहा किलो. बीट दोनशे वीस रुपये दहा किलो, दोनशे वीस रुपये दहा किलो.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या बीटचे बाजारभाव आणि आवक आढावा. आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. आवक स्थिर राहून बाजारभाव मात्र तेजीत पाहायला मिळतात. बीटचे super V I P bit असेल तर दोनशे दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये दहा किलो याप्रमाणे सुपर व्ही आय पी बीटचे बाजारभाव आज निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी बीट असेल तर दोनशे ते दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये या दरम्यान मिडियम क्वालिटीच्या बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीच्या बीट असतील तर शंभर ते दोनशे रुपये हलक्या क्वालिटीच्या बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा बीट, ओव्हर साईज बीट असेल तर एकशे वीस ते एकशे पन्नास साठ रुपये दहा किलो या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव निघतात. बदला बीट असेल तर चाळीस पन्नास साठ सत्तर रुपये या दरम्यान बदला बदला बीटचे बाजारभाव निघतात. भुगी बीट असेल तर भुगी बीट चाळीस पन्नास साठ सत्तर रुपये या दरम्यान बीटचे बाजारभाव निघतात. धन्यवाद.